नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
श्री जागृत नागनाथ मंदिर ट्रस्टच्या श्रावणी सोहळा स्पर्धेत सुरेखा कुलकर्णी या प्रथम क्रमांकाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या. द्वितीय क्रमांकाच्या पैठणी पूजा भांजे यांना मिळाली. तृतीय क्रमांक सुकन्या आमणे आणि अक्षता हल्लीगली यांना विभागून देण्यात आला. विजापूर रोड नागनाथ मंदिर ट्रस्टच्या वतीने नागपंचमीनिमित्त भगिनींसाठी पारंपरिक वेशभूषा स्पर्धा घेण्यात आल्या. त्यांना आपली कला सादर केल्यानंतर त्यांना भारतीय आणि महाराष्ट्रीयन संस्कृतीसंबंधी विविध प्रश्न विचारण्यात आले. सर्व सहभागी स्पर्धक भगिनींनी अत्यंत तोलामोलाची आणि समर्पक उत्तरे देऊन स्पर्धेतील रंगत वाढवली. स्पर्धेसाठी शशिकला बुऱ्हाणपुरे यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. यावेळी अंजली तिवारी यांनी मार्गदर्शन केले. प्रारंभी माजी आमदार शिवशरण अण्णा बिराजदार पाटील, विजयकुमार रामपुरे, शिवराया बुक्कानुरे यांनी दीपप्रज्वलन करून स्पर्धेचे उद्घाटन केले. स्पर्धेचे प्रथम तीन क्रमांकाची बक्षिसे ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील, मदन पोलके, रवींद्र आमणे यांनी पुरस्कृत केली होती. स्पर्धेनंतर पारितोषिके देण्यात आली. यावेळी मनुसिंग बाबावाले, अशोक भांजे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेसाठी श्री नागनाथ जागृत मंदिर ट्रस्टच्या उत्सव अध्यक्षा राजेश्वरी भादुले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रीती उडाणशिव, निर्मला भांजे, सुरेखा बिराजदार, स्मिता पाटील, गंगाधर पाटील, सुजाता आमणे आदींनी विशेष परिश्रम घेतले.